हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी मेथी ची भाजी. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे निवडून घेतलेली मेथी. ही एक गड्डी अशी मी मेथी घेतली आहे. आता मी ही पाण्यामध्ये स्वच्छ धुणार आहे, कारण याला खूप माती असते आणि तीन चार पाण्याने मेथीला धुतलं तरच स्वच्छ निघते, नाही तर त्याच्यामध्ये खूप अशी माती राहते. म्हणून सर्वात प्रथम मी मेथी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. मेथी धुवून झाली की मी आता कढई ठेवणार आहे. कढईमध्ये तेल घालणार आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घालायचे आहेत अगदी अर्धा चमचा असे जिरे. मेथी करण्यासाठी मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचा कूट भाजून शेंगदाणे असा ओबडधोबड केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही ओबडधोबड कूट घेऊ शकता. आता जिरे भा थोडेसे तेलामध्ये फ्राय झाले की त्याच्यामध्ये मी लसूण घालणार आहे. लसूणची मी इथे अख्खी कांडी घेतली आहे आणि तीन ते चार मिरच्या असं घेतलं आहे. लसूण फ्राय झाला की त्याच्यामध्ये घालायची आहे मिरची. मिरचीसुद्धा छान फ्राय फ्राय होऊ द्यायची आहे. मिरची छान फ्राय झाली की त्याच्यामध्ये घालायची आहे आपण जी धुवून स्वच्छ केलेली आहे अशी मेथी त्याच्यामध्ये घालायची आहे. मेथीला पाणी खूप सुटतं, त्याच्यामुळे म्हणजेच प्रत्येक हिरव्या भाजीला पाणी असा हा प्रकार असतो तो जास्ती येतो, त्याच्यामुळे मेथी शिजताना पाणी अगदी कमी घालायचं आहे. अशा पद्धतीने मी सगळी मेथी टाकून घेतलेली आहे आणि आता ती एकजीव करणार आहे, म्हणजेच चमच्याच्या सहाय्याने मी तिला एकत्र असं छान फ्राय करून घेणार आहे. मेथी आपली चांगली हलवून झाली की त्याच्यामध्ये मी घालणार आहे चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ घालून झालं की मी पुन्हा एकदा त्याला मिक्स करणार आहे आणि आता वरतून थोडंसं अगदी असं मेथीला पाणी घालणार आहे. खूप जास्ती पण पाणी नाही घालायचं, अगदी थोडंसं असं पाणी घालायचं. जास्ती पाणी झालं की मेथीची चव जाते आणि अशी पाणीदार लागते, म्हणून अगदी थोडंसं म्हणजे मी अर्धा फुलपात्र असं पाणी घातलं आहे याच्यामध्ये, म्हणजेच एक गड्डीसाठी एक अर्धा फुलपात्र मी असं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झालं की अगदी पाच मिनिट असं बारीक गॅसवर ठेवायचं आहे आणि मेथी छान मिक्स करून घ्यायची आहे. ते झालं की त्याच्यामध्ये जो मी ओबडधोबड असा कूट केलेला आहे तो कूट मी आता वरतून घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक शेंगदाण्याचा कूट करूनही घालू शकता. मी इथे ओबडधोबड घेतला आहे कारण शेंगदाणे दाताखाली आल्यावर खूप छान लागतात मेथीमधले, म्हणून मी ओबडधोबड असा कूट केलेला आहे. आता बारीक गॅसवर मेथी छान अशी आपली फ्राय होऊ द्यायची आहे. मेथीवर झाकण नाही ठेवायचं, जर झाकण ठेवलं तर मेथीचा जो हिरवापणा आहे तो कमी होतो, म्हणून मेथी अशीच कढईत टाकल्यावर आपण जशी ठेवतो तशीच मेथी शिजू द्यायची आहे. पाच मिनटं दहा मिनटं असा टाईम लागल्यानंतर मेथी आपली छान शिजून होते, म्हणजे आप डिपेंड्स आपण पाणी किती टाकलं आहे त्याच्यावरती. अशा पद्धतीने मी अगदी सिंपल पद्धतीची मेथी केली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.